पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना पुण्याचा पदभार सांभाळून जवळपास एक वर्ष पूर्ण होते. त्या अनुषंगाने त्यांनी एक वर्षात केलेल्या कामगिरीचा आढावा आज पत्रकार परिषदेत दिला. पोलीस आयुक्तांनी नव्यानं राबवलेल्या विविध उपाययोजनांमुळे पुणे शहरात विविध गुन्ह्यांमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये गुन्ह्यांचं प्रमाण कमी झालंय, तर काही गुन्ह्यांमध्ये वाढ देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. या वर्षामध्ये पुणे पोलिसांची कामगिरी कशी राहिली जाणून घेऊयात पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून.
अंदाजन साडे नऊ सौ गुन्हे हे चीटिंगचे गुन्ह्यामध्ये प्रामुख्यतः वाढ आहे आणि चीटिंगचे केसेसमध्ये फ्री रजिस्ट्रेशन करायची दृष्टिकोनातून ही भूमिका पोलीस दलांची होती आणि त्या अनुषंगाने ही वाढ दिसून येत आहे. क्राईम रजिस्ट्रेशनमध्ये जे प्रमुख हेड्स आहे त्यामध्ये विशेष करून मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर असते. मर्डरमध्ये अप्रॉक्सिमेटली नऊ टक्केनी दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये घट आहे. जर जानेवारी मागचे वर्षीचे काही विशेष कारणाने मी जानेवारी बद्दल म्हणतो आणि फेब्रुवारी नंतरचे काही वेगळी कारणाने बोलतो, परंतु जानेवारी मागचे वर्षी जानेवारीमध्ये चौदा मर्डर झाला होता, ते जर सोडले तर सेव्हन्टी नाईन मर्डर्स दोन हजार चोवीसला झालेली आहे, जे पर मंथची murder rate seven point one five चे सुमारास आहे. मागचे तीन वर्षाची जी मर्डरची जर बघितले तर तीनशे वीस मर्डर्स एकवीस बावीस तेवीस आणि जानेवारी चोवीस पर्यंत झालेली होती आणि त्याचे per month murder rate eight point six five हे आहे. ते जर eight point six five per मंथचे murder रेटची तुलना seven point one six murder per month murder रेटची तुलना केली तर अप्रॉक्सिमेटली मर्डरमध्ये आता सतरा टक्केनी घट दिसून येत आहे. अटेम्प्ट टू मर्डर्समध्ये त्याचप्रमाणे अप्रॉक्सिमेटली चोवीस पर्सेंट मागचे वर्षाची तुलनेत आणि असे मिळून चौतीस टक्केनी मागचे तीन वर्षाची ॲव्हरेज जर बघितले तर चौतीस टक्केनी यावर्षी per month murder rate attempt to murder रेटमध्ये दिसून येत आहे. मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर आपल्याला सर्वांना कल्पना आहे, ही सर्वात सिरियस ऑफेन्स पोलिसांचे दृष्टिकोनातून, कायद्याचे दृष्टिकोनातून आणि समाजाच्या दृष्टिकोनातून असते आणि मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर यावर परिणामकारक कारवाई प्रतिबंध करायसाठी ही उद्दिष्ट आम्ही आमच्यासाठी आणि पोलीस दलांसाठी ठेवले होते आणि त्यामध्ये काही जे प्रोफेशनल उपाययोजना करण्यात आल्यामुळे ही घट दिस, दिसत आहे आणि ही घट अत्यंत मेजर प्रकारची घट आहे आणि याचे जे डिक्लाइनिंग ट्रेंड आता अशा प्रकारचे ऑफेन्सेसमध्ये दिसून येत आहे, ही एक अत्यंत इन्करेजिंग बाब आहे आणि पुढच्या काळात नक्कीच याच्यामध्ये आणखी घट दिसतील. चीटिंगमध्ये जशा आम्ही सांगितले होते, अंदाजन नऊशेचे सुमारास चीटिंगचे केसेसमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस असतील, सायबर क्राईम्स असतील, लँड माफियाज असतील, अशा प्रकारचे वेगवेगळी चीटिंगचे ऑफेन्सेस दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास करून कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका पोलीस दलांची आहे. हर्ट्समध्ये अप्रॉक्सिमेटली दहा टक्केनी वाढ हर्टचे केसेसमध्ये दिसत आहे, ज्यामध्ये मायनर हर्ट्सचे हे इश्यूज आहे आणि यामध्ये जे जर आपण अटेम्प्ट टू मर्डर आणि मर्डरचे एकंदरीत फिगर जर बघितले तर यामध्ये एकूण हर्ट्सची बॉडी ऑफेन्सेसची फिगरमध्ये मेजर घट तेवीसचे तुलनेत आहे. या जे स्ट्रीट राउडिझमचे लहान लहान प्रकारमध्ये एन सीचे प्रकार जर गुन्ह्याचे मध्ये कन्वर्ट करता येते तर कन्वर्ट करून कायदेशीर कारवाई आरोपी विरुद्ध करण्यात यायला पाहिजे. या भूमिकाने फ्री आणि प्रोॲक्टिव्ह रजिस्ट्रेशन हर्टचे गुन्ह्यामध्ये करण्याची भूमिका पोलीसची आहे. आता पर्सेंट इन्क्रीज इन हर्ट जर बघितले तर एक बावीस आणि तेवीस मध्ये बावीस आणि वीस पर्सेंटनी वाढ झाली होती. यावर्षी दहा टक्केनी हर्ट्समध्ये दहा पॉईंट फोर थ्री टक्केनी हर्ट्समध्ये वाढ दिसते. एच बी टीज मध्ये तेरा टक्केनी घट झालेली आहे आणि याचे प्रतिबंध करायसाठी डिटेक्शनचे वर जास्ती भर पोलीस दलांकडून देण्यात येत आहे. व्हेकल थेफ्ट्समध्ये अप्रॉक्सिमेटली लास्ट इयरचीच तुलनेची अंदाजन दोन हजार मोटर मोटर वाहन चोरीची प्रकार झालेली आहे आणि यांना डिटेक्ट करणे, उघडकीस आणण्याची काही मोठी कामगिरी वेगवेगळे पोलीस स्टेशन्स कडून करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने कारवाई सुरू आहे. रेप्स आणि मॉलेस्टेशन्समध्ये वाढ दिसत आहे. यामध्ये विशेष करून महिलाची तक्रार आली की कोणताही वाट न बघता त्वरित गुन्हे दाखल करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका पोलिसांची आहे. रेप्स केसेसमध्ये एक केस सोडल्याचे व्यतिरिक्त इतर सर्व प्रकरणांमध्ये नोन आरोपी त्या केसेसमध्ये होते आणि अशा प्रकारचे रेप्स, मॉलेस्टेशन्स आणि क्राईम अगेन्स्ट विमेन थांबवण्यासाठी विशिष्ट उपाययोजना करण्यात येत आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला पुढच्या स्लाइडमध्ये काही काही विशेष झालेली कामगिरीबद्दल आपल्याला दिसून येते. कन्व्हिक्शन रेटमध्ये सेशन केसेसचे कन्व्हिक्शनमध्ये तेरा टक्के झालेली आहे आणि जे एम एफ सी मध्ये अठरा टक्केची कन्व्हिक्शन आहे.
जरी जे एम एफ सी मध्ये मागच्या वर्षीचे चार टक्केची तुलनेमध्ये अठरा टक्केची वाढ आहे, परंतु सेशन केसेसमध्ये सतरा पर्सेंटची तेरा पर्सेंटवर आलेली आहे. परंतु जशा मी मध्ये सांगितले होते, सर्व वरिष्ठ अधिकारी, डी सी पी दर्जाचे अधिकारी हे दहा दहा सेशन कोर्टचे केसेस त्यांनी अडॉप्ट केलेले आहे आणि त्याचे पैरवी, त्याचे ट्रायलवर त्यांच्याकडून मॉनिटरिंग सुरू असून पुढच्या काळात आपल्याला कन्व्हिक्शन रेटमध्ये वाढ दिसून येते. आम्ही मर्डर्स आणि अटेम्प्ट टू मर्डर्समध्ये मोठ्या प्रमाणात ते घट झाल्याची कारण काही प्रोफेशनल उपाययोजना म्हणून झाल्याची कळवले कळवत होते. एम पी डी ए मध्ये फर्स्ट टाइम आम्ही सेंचुरी मार्क डिटेन्शनचे क्रॉस केलेले आहे. एकशे तीन आरोपींना यावर्षी एम पी डी ए कायद्याअंतर्गत डिटेन्शन करण्यात आलेली आहे. एम सी ओ सी अत्यंत छाननी केल्यानंतर मोकाची कारवाई करण्यात येत आहे. अठ्ठेचाळीस केसेसमध्ये तीनशे चाळीस आरोपी विरुद्ध एम सी ओ सी ची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर टू एट्टी नाईन लोक लोकांना यावर्षी तडीपार करण्यात आलेली आहे. ड्रग फ्री पुणे शहर हे आमच्यासाठी अत्यंत प्रमुख महत्वाचे विषय असून यावर्षी आपल्याला कल्पना आहे अंदाजन सैंतीस सौ कोटीचे अप्रॉक्सिमेट माल यावर्षी फेब्रुवारीचे महिन्यात जप्त करना करण्यात आली होती. या केस सध्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडे तपासावर आहे आणि यामध्ये मुद्देमाल नाश करण्याची प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर इतर एन डी पी एस केसेसमध्ये पेडलर्स आणि कंझ्युमर्स यांच्या विरुद्ध वेगवेगळी उपाययोजना करण्यात येत आहे. विमेन सेफ्टी मेजर जसं आम्ही सांगितले, वन वन झिरो नाईन वनचे महिला टोल फ्री नंबर असतील, डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर्स असतील, दामिनी पथक आणि दामिनी मार्शल्सची कारवाई असतील, पोलीस दीदी योजना अंतर्गत जे महिला मुली आणि मुलांसोबत जे पोलीस दीदी यांचे समन्वय आणि यांचे इंटरॅक्शन होत आहे त्याचे अत्यंत एक पॉझिटिव्ह रिझल्ट दिसून येत आहे आणि बरेचसे वेळी असा दिसून येत आहे की हे गुड टच, बॅड टच आणि इतर गोष्टीवर त्यांना संवेदनशील केल्यानंतर महिला आणि मुली पुढे येत आहे आणि ते तक्रार देत आहे आणि याच्या पुढचे काळात एक आणखी चांगली वातावरण तयार करण्यात नक्कीच ही योजना म्हणून यश मिळेल. त्याचबरोबर जे अंदाजन एक बाराशे ते तेराशे फिर्यादीज लास्ट इयरचे रेप्स आणि मॉलेस्टेशन्सचे आहेत त्यांना आमचे यंत्रणा करून भरोसा असेल आणि पोलीस स्टेशन करून वेळोवेळी त्यांना फोन करून त्यांना त्रास आहे की त्रास संपलेली आहे याच्याबद्दल पण विशेष उपाययोजना करण्यात येत आहे. महिला दक्षता समितीची बैठक नियमित पोलीस स्टेशन स्तरावर होत आहे आणि शाला सुरक्षा परिषदची पण एक मीटिंग आमचे स्तरावर आणि डी सी पी आणि पोलीस स्टेशन स्तरावर वेगवेगळी बैठके आयोजित करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये जे एकंदरीत जर क्राईम प्रिव्हेन्शन स्ट्रॅटेजीज बद्दल उल्लेख करायचे असतील तर यामध्ये डायल वन वन टू चे रिस्पॉन्स टाइम आता शहराची सात मिनिटवर गेलेली आहे. या वर्षी त्या आणखी कमी करण्याची आमची नियोजन आहे. क्रिमिनल सुपरविजन, पेट्रोलिंग इत्यादी हे माय सेफ पुणे ॲप वरून अत्यंत बारीक रीत्याने होत आहे. गुन्ह्याचे दाखल फ्री आणि लवकरात लवकर होण्याची भूमिका करण्याची भूमिका पोलीस दलांची आहे आणि आरोपी विरुद्ध कडक कारवाई आणि कोणताही यामध्ये लॅक्युना किंवा हलगर्जीपणा होणार नाही यासाठी हे प्राथमिकता आहे. अवैध धंदे हे यावर अत्यंत झिरो टॉलरन्स आहे. कोणताही प्रकारची अवैध धंदे शहरात चालणार नाही याची याच्यासाठी पूर्ण पोलीस दल प्रयत्नशील आहे आणि आमची भूमिका आहे की अवैध धंदेवरून काही लोकांचे जे जे गुन्हेगारी वृत्तीकडे हे वाढते त्यांना बंद करायसाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात अत्यंत कडक रीत्याने अवैध धंदे बंद व्हायला पाहिजे. एमपीडी आणि एमसीओसी बद्दल आम्ही ऑलरेडी सांगितले. ड्रग सप्लायर्स विरुद्धची कारवाई ऑलरेडी सुरू आहे आणि क्रिमिनल हॉटस्पॉट्स आयडेंटिफिकेशन अंदाजन शहरात एकशे वीस असे स्पॉट्स जिथे क्राईम घडत असते त्याच्यावर आयडेंटिफाय करून तिथे Q R code based patrolling इत्यादी लावण्यात आलेली आहे. पेट्रोलिंग पॅटर्नला बदल करण्यात आलेले आहे. हॉटस्पॉट ओरिएंट ओरिएंटेड आणि vulnerable times oriented patrolling pattern करण्यात आली होती दोन हजार चोवीसला आणि क्राईम ब्रांच करून एक डेडिकेटेड त्यांच्याकडे पन्नास crime branch beat marshals patrolling mobiles संध्याकाळी सहा ते सकाळी दुप सकाळी एक वाजेपर्यंत शहरात पेट्रोलिंग लावण्यात आली होती आणि त्याचे पण एक चांगली परिणाम दिसून येत आहे. हॅबिच्युअल क्रिमिनल जे बॉडी ऑफेंडर्स आणि स्ट्रीट ऑफेंडर्स जे आहे त्याच्यावर एक यादी लिस्ट तयार करण्यात आलेली आहे ज्यांच्यावर दोन दोन पेक्षा जास्ती गुन्हे आहे आणि त्याच्यावर आवश्यक उपाययोजना दोन हजार चोवीस ला करण्यात आली.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.